जेवणाची व्यवस्था सगळ्या बांधवांची येणार मुंबईला जाणाऱ्यांची करणार पहिला मुक्काम हा लक्षात आला दुपारचं जेवण ही कोळगाव या ठिकाणी आता आपण सकाळी नऊ वाजता जिल्ह्या घालो तर आपला रूल आता असा ठरलाय एक बारा वाजेपर्यंत साधारण चालायचं ज्यांना शक्य असेल त्यांनीच ज्यांना शक्य नाही त्यांनी त्याच्या वाहनात बसून राहायचं आपण काय पंढरपूरला चाललेलो नाही म्हणून देवाला प्रसन्न करायचं आणि पायी गेलंच पाहिजे त्याच्यामुळे आपण काय देवाकडे चाललेलो नाहीये आपण आपल्या मागणीसाठी सरकारकडे चालू त्यामुळे आपल्याला ज्यांना शक्य आहे चालायचं त्यांनीच चालायचं त्यांना बाकी त्यांनी बिनधास्त गाडीमध्ये बसून राहायचं आणि गाडीत चालायचं बारा वाजेपर्यंत चालायचं रोज दुपारी हा बारा वाजेपर्यंत जे निघण्याच्या वेळेपासून काही वेळ सकाळी आठला निघणं होईल काही वेळ सातला निघणं होईल काहीला दहाही वाजतील बारा वाजेपर्यंत चालायचं तिथून पुढे वाहनाने बसायचं मुक्कामाच्या ठिकाणी जायचं किंवा दुपारच्या जेवणाच्या ठिकाणी जायचं हे आपलं आता फायनल ठरलेलं याच्यात कसलाही बदल होणार नाही दुसरा दिवस एकवीस जानेवारीला मुकामाच्या ठिकाण निघणार आहे मातुरी हो। आपलं दुपारचं जेवण तनपूरवाडी पाथर्डी या मधी होणार आहे तिथं म्हणजे आपलं तिथं होणार आहे ते, ते आसपासचे लोक कटतील नाही केलं तर आपल्याला स्वतः स्वयंपाक तिथं तयार करतात तनपूरवाडी प्लस पाथर्डी दुपारचं जेवण आणि मुक्काम होणारे करंजी घाट बाराबाबली तालुका जिल्हा मुक्काम आणि जेवण करंजी घाट इथं होणार तिसरा दिवस बावीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी बाबळीतून सकाळी आठ वाजता म्हणजे करंजी घाटातून पुन्हा आठ वाजता आपली रॅली आपली पायदिंडी निघणार आहे दुपारचं जेवण साधारण याचा फक्त एवढा या टप्पा थोडासा मागा पुढे होऊ शकतो दुपारचा सुपा तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर दुपारचं जेवणाचं तिथं थांबल्यात येणारे आसपासचे गाव शेकडो तिथं तयारी करतील नाही केले तर आपण जाणाऱ्या बांधवांनी आपल्याला तिथं थांबून आपल्याला आपला स्वयंपाक करून जेवायचा मुक्काम रांजणगाव तालुका शिरूर मुक्काम तिथं होणार आहे आपला तिसरा मुक्काम रांजणगावच्या अलीकड पलीकडे किंवा रांजणगावमध्ये होणार आहे आता स्थानिक लोक सांगतील त्या पद्धतीनं मुक्काम होईल किंवा याच्यात मागं पुढे बदल सुद्धा होईल मुक्कामाच्या बाबतचा पण आताचा फायनल आहे आपला आपल्याकडून रांजणगाव गणपतीचं इथं आपला तिसरा मुक्काम होणार पुणे जिल्हा पुणे जिल्हा चौथा मुक् आपला चौथा मुक्काम आहे रांजणगावतून आपण सकाळी आठ वाजता पुन्हा निघायला सुरुवात करणार आहे कोरेगावच्या आसपास दुपारचं जेवण होणार आहे त्या नदीच्या अलीकडच्या बाजूने किंवा पलीकडच्या बाजूने दुपारचं जेवण कुठेतरी होईल किंवा त्या गावाच्या हिशोबानं त्यांनी केलं तर ठीक त्यांनी नाही केलं तर आपण आपल्या स्वतः तिथं उतरून दुपारचे जेवण करूयात किंवा काही लोक पार्सल जेवण सुद्धा आपल्याला रस्त्यानं देणार आहेत आपण ते कुठेतरी उभारून खाऊयात किंवा मग रोडवरतीच किंवा आसपासच्या डोंगरावरती किंवा मैदानावरती गाड्या उभा करून जीव शक्यतो जास्तीत जास्त रस्त्यानं शेकडो गावं आपल्याला पार्सल खायला खूप देणार आहे ते खाण्यासाठी जिथं पाण्याची व्यवस्था असेल जिथं नदी असेल जिथं पाणी पिण्याची व्यवस्था असेल त्या ठिकाणी आपण जाऊ तिथं जेवण करू काही नद्या आहेत काहींना सकाळी आंघोळी करायचा प्रॉब्लेम आला तर मधी नद्या आहेत मोठमोठ्या दुपारच्या वेळेस आंघोळी करू असं काय सकाळीच केल्या पाहिजे असं काही नाही दुपारा करू तिसरा पारा करू करून मुंबई जाऊ आणि उगत काही जणांचं चामन म्हणणं होतं पंधरा किलोमीटरचा टप्पा टाका काहींचं म्हणणं होतं वीस किलोमीटरचा टाका आपल्याला दीड महिना तर तिथं जायलाच लागत कायला वेळ द्यायचा सरकारला कशामुळं आपण सरकारला सात महिन्याचा वेळ द्यायला आता नाही द्यायचं आपण आपले लोक जर महिनाभर चालले तर लोकांना प्रचंड त्रास होईल प्रचंड त्रास होईल लोकाला इथून तिथून काही चालायचं आणि तिथं गेल्यावर काय ऍडमिट करायचं का करा मुंबईत लोक त्यांच्या शक्ती तर राहिली पाहिजे बसायला म्हणून तिथं काय देवाला प्रसन्न करायला चाललेलं नाही आपण वारी नाहीये बारा वाजेपर्यंत चालायचं चाला दहा ते बारा वाहनात बसायचं जेवणाच्या ठिकाणी मुक्कामात ठिकाणी थेट गाड्या <laughs> एकदम सोपं दन दन सगळे जे येणार नाही त्यांनी वाट लावली चौथा मुख चौथा मुख लाखो लोक जीवश पाचवा जी। मुक्काम चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रेडी रोजी चंदन नगरहून सकाळी आठ वाजता निघणार आहे दुपारचं जेवण तळेगाव दाबाडी या ठिकाणी तिथला आसपासचा अंतर किंवा हे बघून थोडंफार मागं पुढं परंतु परिसर तोच कारण इकडे दहा दहा वीस वीस किलोमीटर राहणार आहेत फक्त आता स्पॉट देणं गरजेचं आहे कुठला पुढच्या तोंडाचा म्हणून ते देणं नसता मागं मागं चालला आणि लोणावळ्याला मुक्काम आहे जेवण मुक्काम लोणावळ्याला तिथं डोंगर आहे प्रत्येक मुक्काम डोंगरात शक्यतो गावात नाहीच आमच्या वैयक्तिक काही आडी अडचणीमुळे आम्हाला मुक्काम डोंगरात टाकायची वेळ आली आणि ते टाकावं लागणार काही गावात सुद्धा असणार आहेत नाही असं नाही सव्वा मुक्काम पंचवीस जानेवारी लोणाळेहून सकाळी आठ वाजता निघणार पनवेलला दुपारचं जेवण पनवेलला दुपारचं जेवण आपल्याला तिथं कुठं एखादं ते स्थानिक शहरातले तयारी करतील ग्राउंड कुठंही काय त्यांनी नाही केली तर आपल्याला आपला स्वयंपाक करून आपल्याला खायचं आहे परंतु असं होणार नाही जागा जागा मराठ्यांनी इथून नेलेलं खायला रस्त्यात एक पावसावर सुद्धा उडणार नाही अशी शक्यता आहे इतके हजारो शेकडो गावं तिथं जेवणाची पार्सल व्यवस्था प्रत्यक्ष व्यवस्था करणार आहे आपलं घेतलेलं साहित्य आपल्याला डायरेक्ट मुंबईत गेल्यावरच खावं लागणार आहे करू त्यामुळं रस्त्यानं कुठं अडचण येणं असं वाटत नाही आणि मुक्काम आपला वाशीला आहे वाशी नवी नवी मुंबई सातवा दिवस सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारीला आझाद मैदानावर मराठ्यांचं उपोषण आमरण सुरू होणार <coughs> किंवा शिवाजी पार्क या दोन्ही जागा आम्हालाच पाहिजे या दोनही जागा आम्हाला पाहिजे सव्वीस जानेवारी सकाळी हा आता वाशीहून ते आम्ही निघतोय आठ वाजता चेंबरहून आम्ही पायी जाणार आझाद मैदानापर्यंत म्हणजे वाशीहून याच्यात कसं जीवन काय नाही चेंबूर पर्यंत चेंबूरहून आम्ही सगळे पायी जाणार चेंबूर पर्यंत हा हे एखाद वेळ आली तर आली कोण पण ते अंतर खूप व्हायचं तीस किलोमीटर अंतर आहे ते सगळं तीस किलोमीटर तुटणं सोपं नाही आम्हाला म्हणून चेंबूरहून जर गेलं असं मराठा समाजाचं म्हणणं आहे की आपण चेंबूरहून जर गेलो तर बरं राही आणि काहींचं म्हणणं आहे वाशीत जो मुक्काम आहे वाशीपासूनच जायचं आता शेवटीचा डिसिजन इथं फक्त दोन आहे पायी कुठून जायचं एवढंच आहे बाकी सगळं क्लिअर आहे याच्यात काही बदल होणार नाही जर सगळेच म्हणले वाशीतूनच जायचं तर वाशीतूनच जाणार आहेत आणि जर चेंबूर मधून म्हणले तर चेंबूर पण ते एकूण एकच होणार आहे जायचं म्हणलं किंवा अनुसंग की पायी चालल्यासारखंच चालणार आहे ते सगळं कुठूनच चाललं ते आता माझी मराठा समाजाला विनंती आहे महाराष्ट्रातली माय बापा शेवटची लढाई आरपाडची लढाई आम्ही चाललोय या महाराष्ट्रातल्या ले लेकरांना न्याय मिळावा म्हणून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या पोरांना आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून आपण वीस जानेवारीला मुंबईकडे निघालो आणि सव्वीस जानेवारीला आपण आमरण उपोषण सुरू करतो हे देशव्यापी आंदोलन असल्यासारखं इतकं चौकाचं आमरण उपोषण उपोषण होणार तुमच्या ताकीवर आणि तुमच्या बळावर ते आम्ही मुंबईला चाललो आहे मायबाप मराठा समाजाच्या पाठबळाची आणि आशीर्वादाची आम्हाला गरज आहे आम्ही मरेपर्यंत हटणार नाही हा शब्द मराठा समाजाला परंतु वीस जानेवारीला समाज आंतरवालीतून निघतो आहे जरी पहिल्या टप्प्यात आम्हाला कळलं आहे आमच्या कानावर कुणकुण आलेली की पहिल्या सुरुवातीला रा थोडे राहणार आहेत लोकं कुठं कुठं येणार आहेत सुद्धा लोकांनी लोकेशन जोडलेलं आहे जसं जसं पुण्याच्या आसपास त्या दोन दोन करोडचा आकडा सुद्धा क्रॉस होणार क्रॉस होणार आहे जे जजमेंट दिलेत शासनानं जे लि गणित केले यांची पूर्ण गणित जाणार जाणारे गणिताचं पूर्ण गणित बिघडून जाणारे यांचं जे दिल्यात कारण ते आपल्यालाच विचारायचे आणि सरकारला माहिती पुरवायची किती वाढणार यावेळेस मराठ्यांनी सांगितलंच नाही काहींनी सांगितलं काय